लोकशाही टिकली तर अभिव्यक्ती टिकणार आहे. लोकशाही मताचा अधिकार आहे, बॅलेट पेपरच्या मताचा अधिकार आहे. बॅलेट पेपर जगभर नाकारलं, स्वीकारलेला आहे, EVM नाकारलेला आहे. भारतामध्ये मात्र मधल्या दरम्यानच्या काळामध्ये जे काही झालं त्याच्यामध्ये EVMचा स्वीकार केला गेला. याबद्दलच्या नागरिकांच्या, पक्षांच्या, मतदारांच्या मनात एक भयंकर साशंकता आहे. दोन हजार चौदा पासून ही साशंकता वाढत चाललेली आहे. अनेक राज्यांच्या निवडणुका संशयास्पद, अतार्किक आणि विश्व अविश्वसनीय अशा झालेल्या आहेत आणि त्या बहुमताचा कौल या नावाच्या एका संकल्पनेच्या आधारे स्वीकाराव्या लागलेल्या आहेत. हा संविधानाचा आत्मा गुदमरतोय. संविधान जिवंत राहावं, लोकशाही जिवंत राहावी म्हणून मताचा अधिकार बुलंद राहावा, तो तपासून पाहावा म्हणून All India Citizen Forum Conference Satara हिने लोकसभा दोन हजार चोवीस पासून जे प्रयत्न सुरू केले ते तुम्हाला नम्रपणे सांगणं आवश्यक आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणूक लोकसभा निवडणुकीत ऑल इंडिया सिटीजन कॉन्फरन्सने ॲडव्होकेट ओंकार कदम, असलम तडसरकर आणि स अन्य नागरिकांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देण्यात आलं की बॅलेट पेपरची निवडणूक व्हावी, सतराशेच्या फॉर्मचं डिस्प्ले व्हावा, सर्व फॉर्म जनतेला बघायला मिळावे. त्या दिलेल्या पत्राचा पत्राच्या आधारे इलेक्शन कमिशनने राज्य निवडणूक आयोगाला कळवलं की याचं अनुपालन व्हावं. पण मित्र हो, दुर्दैव तुम्हाला सांगायला हरकत नाही, साताऱ्याचे विद्यमान जिल्हाधिकारी डी डी दुड्डी यांनी सत्तावीस सहा म्हणजे त्यांनी जे उत्तर दिले ते निवडणूक झाल्यानंतर परदेश दौरा पूर्ण केल्यानंतर उत्तर दिले. विहित मुदतीत सतराशेच्या फॉर्म बद्दलचं उत्तर देणं बंधनकारक होतं, ते त्यांनी दिलेलं नाही. आम्ही असं म्हटलं, सतराशेचा फॉर्मचा डिस्प्ले हा जनतेच्या मतदारांच्या मनातला एक शंकेचा भाग होता आहे, आजही आहे. सतराशेच्या फॉर्मचं उत्तर दिलं नाही, आम्ही गप्प बसलो नाही. विधानसभा दोन हजार चोवीसच्या बाबत आम्ही सर्वजण या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी एक एकूण आमच्या सात मागण्याचं निवेदन आम्ही दिलंय. त्यांना निवेदन द्यायला गेलो तर ते पहिल्यांदा असं म्हणाले की लोकसभेच्या निवडणुकीवेळा तुम्हाला EVM ची शंका आली नाही का?
आणि भगवान कांबळे निवडणूक निर्णय अधिकारी असं म्हणाले की लिगली कोर्टातून स्टे आणल्याशिवाय तुम्हाला ही माहिती मिळणार नाही. आम्ही काय माहिती मागितली आज? आम्ही असं म्हटलंय की आम्हाला सर्व EVM किती आले, की कोणत्या नंबरचे आले, किती नादुरुस्त झाले, कोणत्या कोण इंजिनियर होते, कोणत्या इंजिनियरनी कोणता अहवाल निवडणूक आयोगाला ईव्हीएमच्या दुरुस्ती आणि बदलीबद्दल ज्या दिला तो अहवाल द्या. तसंच नादुरुस्त ईव्हीएमच्या शिवाय ज्यादा EVM कोणकोणत्या मतदारसंघात कुठून मागवले आणि दिले ते द्या. तर या संदर्भातली आम्ही सगळी माहिती त्यांना मागितली. जिल्हाधिकाऱ्यांनी असं सांगितलं की तुम्ही पत्र द्या, त्या पत्राचा सात दिवस स्टेटस असतो, त्यानंतर आम्ही उत्तर द्यायचं का नाही ते ठरवू. मित्र हो, लोकशाहीतली निवडणूक ही पारदर्शक गोष्ट आहे. मतं चोरून लोकप्रतिनिधित्व घेणं हा जनतेचा विश्वासघात आहे, संविधानाची चोरी आहे, घटनेची घटनेची पायमल्ली आहे. आम्हा नागरिकांना असं वाटतं आमच्या मनातल्या शंका आमचं सार्वभौम आहे, आमचं सार्वभौम आम्हाला पारदर्शकपणे लोकप्रतिनिधीला दिलं गेलंय की नाही हे तपासण्याचा अधिकार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या आठ विधानसभा मतदारसंघात जे चार निवडणूक निरीक्षक आणलेले आलेले होते त्यांनी काय कामकाज केलं, किती ठिकाणी पैशाचा अपहार किंबहुना गुन्हे दाखल झाले, त्याचा अहवाल काय आहे, त्यांच्यावर कारवाई कुणी केली, केली की नाही, कोणत्या कोणत्या मतदान केंद्रामध्ये निरीक्षकांनी पाहणी दौरा केला, कोणते सॉफ्टवेअर इंजिनियर आणले होते, त्या सॉफ्टवेअर इंजिनियरांची नावे काय, माध्यमाला सुद्धा सॉफ्टवेअर इंजिनियरची नावे माहीत नाहीत. ही नावे पुढील प्रमाणे आहेत. एक, यात एकही महाराष्ट्रीयन सॉफ्टवेअर इंजिनियर नाही. सॉफ्टवेअर इंजिनियरची नावे पुढील प्रमाणे: मनीष चंद्र शर्मा, शंकर पी, वरुण कुमार, तेला स्वामिनी बैस इत्यादी आठ सोळा नावे आहेत. ही नावे देण्याचा हेतू असा की ईव्हीएमच्या सर्व प्रक्रियेमध्ये सातारा जिल्ह्याच्या त्या काळात तीन वेळा नेट गेलं होतं, साधारण तीन तीन तासाची लाईट गेलेली होती. या घटना खऱ्या की खोट्या नागरिकांनी, मतदारांनी जिल्ह्यातल्या तपासून पाहाव्या. आमचा कुठलाही आक्षेप निराधार नाही. आम्ही जनतेच्या न्याय हक्कासाठी हा लढा कायमपणे लढवणार आहोत.
लोकशाही जतन करणे, संविधान जतन करणे ही प्राणमुखाची प्राणाने लढण्याची लढाई आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याची अंतिम लढाई आहे आणि त्यासाठी भारत महाराष्ट्रभर बॅलेट पेपरच्या विरुद्ध आंदोलन सुरू होणार आहे. जनजागृतीच्या फेऱ्या निघणार आहेत. All India citizen conference Satara ही या बॅलेट पेपरच्या विरोधातल्या आंदोलनात, पदयात्रेत विरोधात, बॅलेटच्या मागणीच्या समर्थनात, ईव्हीएमच्या विरोधात आणि बॅलेट पेपरच्या समर्थनात आम्ही सहभागी होणार आहोत. सातारकर सहभागी होतील. सातारकरांना हा स्वातंत्र्य चळवळीचा जिल्हा आहे, हा जागरूक जिल्हा आहे. इथे सर्वात जास्त हुतात्मे झालेले आहे. या जिल्ह्यांमुळे, बेचाळीसच्या लढ्यामुळे महाराष्ट्राला, भारताला सर्वांच्या स्वातंत्र्य त्यागातून स्वातंत्र्य मिळालेलं आहे. अशा जिल्ह्यात गांधी दोन वेळा आले. गांधी इथं इथं बेचाळीसचा पत्री सरकार तयार झालं. पत्री सरकार म्हणजे ब्रिटिशांना परतावून लावणारं सरकार. आता आमचं आम्ही सातारकर अशी मागणी करत आहोत, ईव्हीएम ला परतावून लावणारं प्रति ईव्हीएम सरकार हे आमचं साताऱ्यामधून तयार व्हावं. प्रति बॅलेट मागणी सरकार आणि प्रति ईव्हीएम सरकार हे आमच्या साताऱ्यातून तयार व्हावं. बुलंद सातारकरांच्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांची, लोकशाही संवर्धनकर्त्यांची मागणी आहे आणि या मागणीचे तुम्ही पायीक आहात. हा जनतेपर्यंत आमचा आक्रोश तुम्ही पोहोचवावा. हा व्यक्ती विरोधी, पक्षविरोधी नाही. हा निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेचा आव्हानात्मक मुद्दा आम्ही उपस्थित केलाय. आम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, जाबदायित्व सिद्ध करण्याचा अधिकार आहे. प्रशासनानं प्रशासनानं हम कर कर नाही त्याला डर कशाला म्हणून सगळी पारदर्शकता प्रस्थापित करावी. ईव्हीएम आणले किती, मशीन किती बदलल्या, नंबर कोणते, इंजिनियरनी काय काय केलं, लाईट किती वाजता गेली, नेट का बंद केलं, या सगळ्या बाबी जनतेचे भ्रमनिरासन करणाऱ्या ठरणार आहेत. त्या ठरण्यासाठी प्रशासन, निवडणूक यंत्रणेचे जे अधिकारी सन्मान्य आहेत की ज्यांनी पारदर्शक आणि ते म्हणतात पारदर्शक, परंतु काटेकोर अंमलबजावणी करून निवडणूक कायद्याची कायद्याची पाल पालन करून निवडणूक पार पाडली, त्यांना एकच विनंती, निवडणूक चांगली पार पडली, खूप तुमचे अभिनंदन. आता जनतेच्या प्रती ही सगळी माहिती खुली करा.
आणि याला उत्तर द्या. आणि आपला लोकशाही नेता बाबू लाला ते लोकशाहीचे पालक आहेत, ते मालक नाहीत, ते अपारदर्शकतेच्या ताबेदार नाहीत. लोकशाहीमध्ये सामान्य माणसाचा अधिकार हा प्रस्थापित करणं हे मॅजिस्ट्रेटचं काम आहे आणि मॅजिस्ट्रेटने ते करावं. आम्ही त्यांच्या बरोबर आहोत, मतदानाच्या अधिकाराच्या चळवळीत आहोत, लोकशाहीच्या सक्षमीकरणाच्या बाजूने आहोत. कुठलाही अधिकारी एका पक्षाचा नाही, एका ईव्हीएमच्या बाजूचा नाही, तर मताधिकाराच्या पारदर्शकतेचा तो बाजूचा आहे. ही मागणी सर्वांना पोहोचवा. आज तुम्ही इथं आलात, तुमच्या आम्ही कृतज्ञ आभार आहे. प्रिंटचं कुणी आलं असलं हरकत नाही. या ठिकाणी आमचे ओंकार कदम निवेदन करतात.